महाराष्ट्र बांधकाम कामगार असंघटित श्रमिक संघटनेकडून आश्रमशाळेतील मुलांना सॅक वाटप. नाशिक जिल्ह्यातील वावी या ठिकाणी महाराष्ट्र बांधकाम कामगार असंघटित श्रमिक संघटनेच्या वतीने नाशिक जिल्हाध्यक्ष योगेश सपनार यांचे वाढदिवसाचे औचित्य साधत सामाजिक उपक्रमाने प्राथमिक आश्रमशाळेतील मुलांना दप्तर ठेवण्यासाठी सॅक देण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते अमोल कांदळकर लाभले. यावेळी प्रमुख पाहुणे संबोधले की समाज कल्याण अंतर्गत प्राथमिक आश्रमशाळेतील मुलांना महाराष्ट्र बांधकाम कामगार असंघटित संघटनेने केलेली महत्त्वपूर्ण मदत अप्रतिम कौतुकास्पद आहे, असे संबोधले. आश्रमशाळेतील मुलांच्या चेहऱ्यावर आनंद गगनात मावेनासा झाला होता, असे निदर्शनास आले. शिवाय सांगली येथील प्रमुख गायिका प्राजक्ता वाघमारे यांनी आपल्या गायनाचा कार्यक्रम सादर उत्कृष्ट पद्धतीने केला आणि उपस्थित यांची मने जिंकली. यावेळी सर्वांनीच तिचे कौतुक केले. कार्यक्रमाला उपस्थितीत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भीमराव जामकर, प्रदेश कार्याध्यक्ष सतीश मोटे, प्रदेश सचिव बच्चन कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दीपाली वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रवीण शिंगे, राजू सपनार, नवनाथ सपनार, भाऊसाहेब जगताप, गोरख सोनवणे, अशोक सरवदे, महेश पोलगर आदी उपस्थित होते. तसेच समाज कल्याण अंतर्गत प्राथमिक आश्रमशाळामधील शिक्षक, शिक्षिका वृंद, स्टाफ, कर्मचारी आणि आश्रमशाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. प्राथमिक आश्रमशाळेतील प्रमुख व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका सर्वांनीच महाराष्ट्र बांधकाम कामगार असंघटित श्रमिक संघटनेचे तोंड भरून कौतुक केले. प्रतिनिधी नितीन दबडे.